सैन्य दलात नोकरी लावण्याच्या आमिषानं अडतीस लाख चोपन्न हजार रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नागाळा पार्कातील बाजीराव मोहिते याला शाहूपुरी पोलिसांनी शिताफीनं अटक केली आहे. याबाबतची तक्रार कागल तालुक्यातील हळदी इथल्या रणजित सावरतकर यांनी केली होती. दोन हजार सोळामध्ये या प्रकरणी गुन्हा नोंद झाला होता. त्यानंतर संशयित बाजीराव मोहिते हा पसार झाला होता. सैन्य दलात नोकरी लावण्याचा आमिष दाखवून अनेकांकडून लाखो रुपये उकळल्याचे प्रकार घडतायत. या प्रकाराची घटना दोन हजार सोळामध्ये घडली होती. नागाळा पार्कातील ईपी स्कूल कंपाऊंडमध्ये राहणाऱ्या बाजीराव मोहिते यानं कागल तालुक्यातील हळदी इथल्या रणजित सावरतकर यांच्यासह अन्य उमेदवारांकडून सैन्य दलात नोकरी लावण्याच्या आमिषानं अडतीस लाख चोपन्न हजार रुपये घेतले होते. दरम्यानच्या कालावधीत त्यानं सैन्य दलात नोकरी देखील लावली नाही आणि रक्कमही परत केली नाही. त्यामुळे सावरतकर यांनी पोलिसात फिर्याद दिली होती. त्यानुसार गुन्हा नोंद झाला होता. संशयित बाजीराव मोहितेचा पोलीस दलाकडून शोध सुरू होता, पण तो फरारी झाला होता. हवालदार डोंगरे यांनी त्याला आज शिताफीनं अटक केली. त्याला न्यायालयासमोर उभं केलं असता दोन एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी मिळाली आहे. या गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक अजयकुमार सिनकर करत आहेत.